Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मोबाईल चोरट्यांचा बंदुकीतून हवेत गोळीबार, रस्त्यावरील घटनेनं उडाली खळबळ. मोबाईल चोरी करणाऱ्या तिघांनी रस्त्यावरच बंदुकीतून हवेत फायर करत दहशत माजवली. ही थरारक घटना रामवाडी भागात घडली आहे. मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ पुढील तपास करतात. याबाबत माहिती देताना पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ म्हणाले की आज सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास स्थानिक रेल्वे स्टेशनवर गंगानगर एक्सप्रेस फलाट नंबर एक वर आली असता या फलाटवर तिघेजण बसले होते. त्यांनी एका इसमाचा मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी आरपीएफचे जवानी तिथे धावून गेले. आजूबाजूचे लोकही जमा झाले. त्याचवेळी या तिघांनी तात्काळ रेल्वे स्टेशनच्या संरक्षण भिंतीवरून उड्या मारून रामवाडी भागातील रस्त्याने एकामागे एक अंतर सोडून पळ काढला. ही बाब स्थानिकांच्या नजरेत आली. नांदुरा रोडवर उभ्या असलेल्या रिक्षामध्ये प्रथम धावणारा बसला, त्या मागोमाग दुसरा व तिसरा त्या रिक्षात बसून रिक्षा सरळ नांदुरा दिशेकडे निघून गेले. हे सगळं चित्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. त्याचप्रमाणे रिक्षात बसलेल्या तिसऱ्या माणसाच्या पाठीमागे दोन्ही हात असून बंदूक दिसतात. या संदर्भात रामवाडी भागातील रहिवाशांच्या म्हणण्यानुसार ते तिघे रेल्वे स्टेशनकडून धावत येत होते. दरम्यान त्यांनी हवेत फायर केला. तर पोलीस प्रशासनाच्या म्हणण्यानुसार हे तिघे बहुतेक चोरटे असावेत व त्यांना पकडण्यासाठी पाठीमागे लोक धावत असावेत, म्हणून त्यांनी स्वतःच्या रक्षणासाठी हवेत गोळीबार केला असावा, असा अंदाज पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ यांनी व्यक्त केला. या प्रकरणी ते तिघे ज्या रिक्षाद्वारे गेले त्या रिक्षाचा शोध घेऊन घटना स्पष्ट झाल्यावर पुढील शोध तपास सुरू करण्यात येईल, अशी माहिती सुद्धा पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ यांनी दिली.
सात रोजी संध्याकाळी झिरो पाच वाजे सुमारास गंगानगर एक्सप्रेस प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म नंबर एकवर आली. त्यावेळेस तिथं तीन जण प्लॅटफॉर्मवर बसलेले होते. प्लॅटफॉर्म नंबर एकवर त्यांनी एका इसमाचा मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिथे आर पी एफचे जवान आले. थोडी पब्लिक जमा झाली, आरडाओरडा झाली. त्यानंतर तिघेजण प्लॅटफॉर्म नंबर एकचे भिंतीवरून उड्या मारून रामवाडी भागात एकामागे एक अंतर ठेवून पळत होते. तेव्हा तेथील रहिवाशींनी त्यांना पाहिले. त्यातील एकाने एक एकाने नांदोरा रोड जाऊन एका रिक्षा थांबवली, त्यात एक बसला. त्यानंतर दुसरा जण रिक्षेत बसला, त्यानंतर तिसरा जण येऊन रिक्षात बसला. त्यानंतर ती रिक्षा नांदुरा रोड नांदुरा दिशेकडे निघून गेली. असं सी सी टी व्हीत दिसत आहे. या तीन जणांपैकी शेवटचा जो तिसरा माणूस आहे त्याने दोन्ही हात पाठीमागे ठेवून त्यात बंदूक दिसत आहे सी सी टी व्हीमध्ये. रामवाडीत रहिवाशांचे असे म्हणणे आहे की ते लोक स्टेशनवरून येत होते व त्यांनी हवेत फायर केला. तर आमचा असा अंदाज आहे का बहुतेक ते चोरटे असावेत आणि त्यांच्या मागे लोक त्यांना पकडण्यासाठी धावत असतील, म्हणून त्यांनी स्वतःच्या रक्षणासाठी हवेत गोळीबार केला असावा. आता ह्या घटनेबाबत आम्ही अधिक शोध घेऊन ज्या रिक्षामध्ये ते गेले त्या रिक्षाचा शोध घेतो आणि त्या दृष्टीने आम्ही पुढील अजून घटनेचं क्लिअर झालं नाही तर आम्हाला क्लिअर झाल्यानंतर आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.